पंतप्रधान मोदींच्या महाराष्ट्र दौऱ्यावर संजय राऊतांनी टीका केली. दोन फुटीर गटांना घेऊन भाजपला काहीही फायदा होत नाही, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात सतत यावं लागतंय असं राऊत म्हणाले. तर Maharashtra हा देशाचा भाग नाही का? महाराष्ट्रात मोदींनी येऊ नये असा कोणता नियम आहे का?
जी को यहाँ हम राम दरबार एक मूर्ति भी देने जा रहे हैं, इनकी मूर्तियां।
असा सवाल विचारत नार्वेकरांनी राऊतांवर पलटवार केलाय.
भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे जे दोन फुटीर गट आहेत, ज्यांना ते शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणतात, हा मिंदे गट आणि फजित गट, या दोन्ही गटांना घेऊनही भारतीय जनता पक्षाला काही फायदा होत नाही. 5 जागा तरी मिळतील का लोकसभेच्या, इथपर्यंत त्यांची अवस्था आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
त्याच्यामुळे प्रधानमंत्र्यांना इथे सातत्यानं प्रचारासाठी यावं लागतं.
Maharashtra पण भारताचा भाग आहे ना. Maharashtra त प्रधानमंत्र्यांनी येऊ नये किंवा एकदाच यावं किंवा दोनदाच यावं असा कुठे नियम आहे का? Maharashtra साठी हे अत्यंत भाग्यशाली क्षण आहे की प्रधानमंत्री यांनी आपल्या व्यस्त कार्यक्रमातून Maharashtra साठी वेळ काढला. हे तर तुम्हाला मला सर्वांना अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे.